दिशा सालियन मृत्यू प्रकरणी तिच्या वडिलांनी म्हणजे सतीश सालियन यांनी आपल्या मुलीला न्याय मिळावा याकरिता पाच वर्षांनी महायुती सरकार आपल्याला न्याय मिळवून देईल या विश्वासाने परत एकदा ही केस कोर्टामध्ये टाकलेली आहे आणि याची सुनावणी लवकरच व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे. कारण त्यावेळेला जे मविआ सरकार होतं त्यांनी प्रचंड दबाव टाकला आणि त्यामुळे ती तेव्हा दिशा सालियनला न्याय मिळू शकला नाही असं तिच्या वडिलांनी सांगितलं. आणि त्यामध्ये त्यांनी अनेक धक्कादायक गोष्टी त्यांनी उघड केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात धक्कादायक म्हणजे माजी महापौर किशोरी पेडणेकर यांचं आलेलं नाव, यांनी आपल्यावर दबाव टाकला आणि त्यामुळे आपल्याला अनेक गोष्टी बोलाव्या लागल्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. माझी खरंच इच्छा आहे की पाच वर्षांनी का होईना एका मुलीचा झालेला मृत्यू आणि पाच वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेत असलेले तिचे आई वडील यांना कुठेतरी न्याय मिळावा आणि त्यांनी महायुती सरकारवर दाखवलेला हा विश्वास आहे आणि नक्कीच त्यांना न्याय मिळावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.